त्यांना मग मी म्हणतो, चला आता आपल्याला झालं, चांगलं झालं, चांगलं झालं. मला भाऊ काय म्हणलं, तुमचं वेटिंग वेटिंग चाललं होतं. मला मी गाडी तुमच्याकडून घेतली म्हणजे असू द्या, मला कॅन्सल करा, मी माझे पैसे दुसरीकडे, मला आता अर्जंट पाहिजे. नाही नाही, ठीक आहे, आता करणार काय आता काय नाही म्हणतो मला बाबा, माझा पैसे होता, म्हटलं जाऊ दे, मी कॅन्सल करतो, मी दुसरीकडे. नाही नाही, तसं नाही म्हणलं, तसं नाही म्हणलं, म्हणजे तुमचा प्रॉब्लेम आहे, माझा प्रॉब्लेम नाही आहे. बघा मग म्हणजे प्रोसिजर फी आम्हाला हे करायला लागतं. काय करतो, 500 रुपये प्रोसिजर फी मी फोन केला. जाऊ दे. म्हटलं मी घेतलं सुद्धा आपल्याला काम नाही काय. त्यात मला किती 16,000 रुपये होते समजा, 20 20 20 का 22 22 सॉरी, 16,000 रुपये EMI येत होते. 30 पैकी 7 17,000.
मुंबईला आहे की नाही, तसं आपण मुंबईत स्वतःचा आराम तरी परवडते. म्हणजे भाडे असे आले कोर्टावर जरी हे केली तरी परवडते, तरी तरी चालते.
दोन तरी चालतंय, रिस्क
चालू असतात, चालूच असतात, कंटिन्यू चालू असतात.
7 महिने आपल्याला काम असतं, पण त्याला कामातून बाहेर पडतो ना.
कंटिन्यू चालू असतात.
गाडी असली तर लावतो, नाही मला मुंबईत मला लावून फक्त एवढंच की समजा त्यांचं कसं असतं, प्रत्येकाला ते हे देतात, प्रत्येकाला रोज दिलं तर तुम्हाला तीन तरी देईल. मी माझ्या पद्धतीने सांगायला लागतं, मी माझी गाडी भाडं काढतो.
हम्म.
कारण गाडी घेऊन गेले की कसं आले तर मग आपला आपल्यासारखं माणूस काय म्हणतो, बाबा घे 1, 2, 300 रुपये टाका. कसं ते ड्रायव्हर काही काही माणसांनी रिक्षा दोन चार गाड्या केलेल्या आहेत. तर तो पण म्हणतोय, साहेब बघा गाडी काढा, मी घेतो गाडीवर, साहेब गाडी काढा, मी
अनिल दादा, लाईव्ह मध्ये अनिल दादा.
ड्रायव्हर चांगला मस्त आहे म्हणलं, बाबा गाडी काढ.
मी आलो पहिले ताई. हो हो दादा, तुम्ही पहिले आले आणि तुमचं स्वागत आहे बरं का, खूप खूप स्वागत आहे.
गाडी काहीच नाही ना, तो तो सांगतोय का तो गाडीवरही कमी ऑफिसमध्ये कमी होतो.
लाईक केले, धन्यवाद दादा लाईक केल्याबद्दल अनिल दादा.
त्यावेळेस त्यांनी हळूच गाडी काढून घेतली. त्याला सुद्धा तो हे भेटला, गाडीचा ऍक्सिडेंट झाला. पहिला त्याचा गाडीचा एक ऍक्सिडेंट झाला.
दादा जेवण झालं का अनिल दादा?
ऍक्सिडेंट झाल्यानंतर त्या ऍक्सिडेंटमध्ये गाडीचं काम केलं, गाडीची काच फुटली त्याच्यात ते झालं, ते केलेलं आहे.
जेवण झालं अनिल दादा?
ते झाल्यानंतर इंजन काम घेतलं. इंजन काम झाल्यानंतर मग मला म्हणतो, साहेब माझी गाडी विकायला आहे, घ्या ना गाडी. म्हटलं गाडी इंजन काम नसतं ना, ऍक्सिडेंट नसतं तर म्हटलं मी 100% टाकलं असतं.
जेवण झालं अनिल दादा तुमचं?
तो टाकलं.
आज जेवण केलं नाही ताई.
म्हटलं नाही बाबा, तो आता तुम्ही म्हणतात ती किंमत.
का हो दादा, जेवण का नाही केलं आज तुम्ही?
तो काय
आज जेवण का नाही केलं आमच्या भावानी बरं?
40 नंबरला पैसे भेटतो, 40 नंबरला पैसे भेटतो, 5 नंबर भेटतो 2066.
कोथिंबीर कशी आहे दादा तुमच्या तिकडे? केवल दादा, केवल दादा नमस्कार. केवल दादा स्वागत आहे लाईव्ह मध्ये. विद्याताई नमस्कार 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 दादा.
त्याला ते
केवल दादा जेवण झालं काय?
रिक्षा किंवा टेम्पो, त्याचा इंटरेस्ट कशाने, रिक्षा किंवा टेम्पो घेतला
कोथिंबीर कशी आहे दादा तुमच्या इकडे? सांगा लवकर.
आणि त्याचा EMI भरला, हे केलं, बास झालं ना.
आज मी थोड्या वेळच राहणार आहे लाईव्हला, नंतर रात्री मग खूप वेळ.
रिक्षा घेतली आपण, रिक्षा गेलो गावाला नाही आपल्याला
केवल दादा झोप झाली की नाही? शीतलताई म्हणतायत मी आले. शीतलताई खूप खूप स्वागत आहे लाईव्हला.
नाही जरी टेम्पो
जेवण करून आले का सर्व?
आम्ही 500-600 वर्ष झालं आमची केलं केलं
काय झालं अनिल दादा?
मग
आज मला बरं वाटत नाही ताई, कसं तरीच होत आहे ताई.
पैसे रिक्षा कधी नाही काम पडलं आपण रिक्षा निघाल भाड्याने रिक्षा चालली आपली.
हो का अनिल दादा? का हो दादा, दवाखान्यात वगैरे जा, तब्येत बरी नसेल तर दादा. दमले असाल दादा खूप. दौरे होत आहेत ना तुमचे इकडे, ह्या गावून त्या गावावर, त्या गावून त्या गावावर, फिरणं खूप झालं अनिल दादांचं, त्यामुळे दादांना दमल्यासारखे झाले असतील.
मी आमच्या एका वेळेस आमची रिक्षा होती, ती कायमस्वरूपी घेतलेली रिक्षा कायमस्वरूपी घेतली. म्हणजे म्हणलं आमच्या घरातलं बारीक पोरगं जर गाडीवर बसलं तर मला इकडे जायचं कधी
आणि काय डॉक्टर पाठवू का? शीतलताई म्हणताय डॉक्टर पाठवू का?
त्याचं काहीतरी
अनिल दादा बघा शीतलताई. केवल दादा म्हणताय शीतलताई एक मस्तपैकी उखाणा घ्या.
तेवढ्या 15 दिवस ठेवलं, पेट्रोल पाणी सगळं होतं.
घ्या हो शीतलताई आता उखाणा. मग अशी घेतला की केवल दादा मस्त घेतला, आता परत घेतात बघा शीतलताई.
मग पण त्याला गाडीवर आता यायचं.
ऐका
आपल्याकडे गाडी नाही तिथं काय नाही काय नाही, कधी त्या एसटीत बसायचं,
ऐका लवकर सगळ्यांनी.
यायचं बाजारात, बाजारात
विद्याताई लवकर जाऊ नका. नका ना, बरं बरं, नाही जात नाही जात, ठीक आहे नाही जात. मग नंतर दादीच्या हातात देईन मोबाईल सोपून मी.
आला या या आला आला.
ताई कोथिंबीर कशी आहे तुमच्या तिकडं? आज सांगली दौरा होता, मी कॅन्सल केला आहे ताई. हो का दादा?
काय आला?
तुमचे खूप दौरे होत आहेत दादा, त्यामुळे तुम्ही दमले असणार दादा, अशक्तपणा.
जा घेऊन ये. थांब, जा दादाबरोबर जा, जा दादाबरोबर जा, चॉकलेट घ्यायला.
पैसे घेऊन थांब.
हा ये इकडे.
पैसे कुठे गेले?
जेवण करून घ्या अनिल दादा. मग संजय दादा कुठं गेले? आहेत आहेत, संजय दादा पण आहे.
बरं रडू नको, रडू नको, रडू नको.
संजय दादा पण आहे.
जा चॉकलेट
कोणाच्या असतो?
लवकर या संजय दादा. हो संजय दादा, आता पाहुणे आहेत थोडेसे, त्यामुळे थोडं 5-10 मिनिटं लेट होईल त्यांना.
रडू नको.
मी चालू करणार नव्हती पण शीतलताईच्या शब्दाखातर चालू केलेली आहे मी आता आताची लाईव्ह.
जा दादाबरोबर, जा दादाबरोबर. बरोबर पैसे दिलेत ना दादाने.
एक 5-10 मिनटं ताई, येतील येतील, ते पण येतील. 50ला गड्डी कोथिंबीरची. हो का? संजय दादांनी 60ला आणली बघा आता. त्यांना म्हटलं मोठी घेऊन ये, मोठी परवडते बघा. 10-10 20-20 नाही परवडत. एकाच याच्यामध्ये निघून जाते माझी सर्व. मला एवढी लागते एका दिवशी. दौरे मला एक दिवस मलाच दौरा येईल ताई. <laughs> नाही दादा, तुम्हाला दौरा नाही येणार. बघा अनिल ताई, शीतलताई हसतायत. अनिल दादा,
आणि ते कोणता ते काय ते दोन अंड्यावाला कोणता आहे?
शीतलताई, अनिल दादा रडतायत, हसू नका.
दादा, ते किंडर जॉय वगैरे तसलं
दोन अंड्यावाला कोणता असते?
किंडर जॉय द्यायचं नाही, तंदूर जॉय दिला का तिथं डॉक्टर?
घ्यायचं नाही.
अनिल दादा, तुम्ही असं म्हटलं माझ्या उशीत पाणी गेलं.
दुसरं घे, किंडर जॉय नाही खायचं.
ताईच्या उशीत पाणी गेलं बघा. पाणी पित होत्या का ताई? माझ्या उशीत गेलं. मी जेवण करत आहे अनिल दादा. अच्छा अच्छा, जेवण करत आहे. ताईच्या उशीत जेवण गेलं बघा.
तो मेडिकल पहिला होते याला घ्यायचं
उशीतून काढून टाका ताई. रुद्रबाळ कुठं आहे? रुद्रबाळ आता आला होता वरती, परत बाळाला घेऊन दुकानात गेला माझ्या बहिणीच्या मुलाला.
आलू तशी होतीच ते नाही, आलू नाही, हे काय मला केळं नाही आवडत.
हा.
थोडं जायचं, दादाला त्रास नाही द्यायचा.
त्याला त्याला काढून देतो सगळं देतो. अक्का, मला केळं नाही आवडत.
वाट लागली रे ते.
आलू
काय झालं?
खराब झालं.
खराब झालं, चिपलं ते.
थांब मग फ्रीज मध्ये ठेव.
काय झालं?
काय
फ्रीजमध्ये ठेव. काय आहे इथं? काय ग?
मुळांची चिपलं ते सगळं.
अच्छा, पागळलं असेल ते.
हा ना.
हमारे भांजे को सलाम. शीतलताई म्हणतायत. भांजा, भांजा कोण है? शीतलताई, तुमच्या मुलीची डान्स लय भारी आहे, लय भारी, लय भारी.
पीठ मळायला लागलं.
नाही, भाकरी करायची आहे.
मला हे नाही आवडत.
हा, भाकरी काय मग ते लगेच भाजी झाली की भाकरी करते ना.
आणि चॉकलेट. हे त्याला हे तिथं नाही जाऊ.
हे इथं ठेवले, इथं ठेवले.
हा, शीतलताई, तुम्ही अमृत जेवा आणि काही खास या भावासाठी पण ठेवा.
हो, गरम लागते, हात लाव.
हा,
हा.
किती लंबाड्या.
अनिल दादा म्हणतात बघा, अमृत जेवा आणि दादांसाठी पण घास ठेवून द्या.
आहे आहे.
विद्याताई आज खूप मस्त दिसत आहात.
आहे आहे, तिथं हात नाही लावू.
धन्यवाद धन्यवाद केवल दादा.
हे दादा, हे काय आहे?
एक दिवस नका सोडू तारीफ करायचा. काय ग ते गुळांबा.
असंच खातात ना?
बघ नका म्हणून रडू नका अनिल दादा, आप रडते हुए अच्छे नहीं लगते.
तिथं नाही हात लावू.
शीतलताई म्हणतायत. प्रज्ञाताई जय भीम. अनिल दादा म्हणतायत खा ना.
जय जय भीम, जय भीम दादा.
का ते काय विचारावं लागते का असं खातात तसं खातात?
नाही, ते कसं म्हणजे जेवणाबरोबर की काय असंच ना?
डिश घे ना बारकी. खाणं तसं डिश घे ना बारकी.
हे यांना देते ना, म्हणजे
हे घे, हे घे. हे बाय, खेळणे घे.
पुसते व्यवस्थित. अनिल दादा, मिसळपाव केली मी. शीतलताई म्हणतायत. मिसळपाव केली होय? नाश्त्याला केली होती का ते मिसळपाव? सगळे लवकर या.
जीजू खाते ना.
नाही नाही खात.
मारा उडी, मारा उडी.
हे दोघे एकूण बाई कशा?
वेगळ्या वेगळ्या डिशमध्ये घे म्हणून त्या डिश दिल्या मी. वाट्यानंतर जेवायला लागते ना.
अच्छा, हे आम्हाला खाऊ
अरुण दादा, संदीप दादा, कैलास दादा, खान दादा लवकर या. हो या सगळेच लवकर. केवल दादा धन्यवाद बरं का, तारीफ करता.
छोटीशी गाडी आहे एखादी.
दर्शू, त्याला गाडी आहे का रे खेळायला?
आहे त्याला सांगा काढेल तो.
ये ना, दाखव ना.
कुठे गेले सर्व? मी कुणाचं स्वागत केलं काय कुणाचं नाही केलं लक्षात पण नाही. सगळ्यांचं स्वागत करते परत एकदा. तसे म्हणा आपलीच आहेत, कुणाचं स्वागत नाही करावं लागत.
घरी करायची थोडीशी.
भाजी किसकी है?
आया हे घे, हे घे, हे घे.
भाजी भाजी कौन सी है बताओ क्या भाजी कौन सी है?
हे घे बाळा.
आप तो खाते नहीं केवल भैया, मैं तो छुपाती नहीं क्या है क्या नहीं. रड़ते हुए आए हैं, हंसते हुए जाएंगे. और यम भैया आ गए. यम भैया आपका बहुत बहुत स्वागत है लाइव पे. हा हा हा, बहुत बहुत स्वागत है. क्या बात है बड़े भैया. शीतलताई म्हणतायत भाजी किसकी है, भांजी किसकी है, भांजी. अच्छा अच्छा, भांजी किसकी है?
बंद.
हाँ हाँ हाँ, भांजी तो आपकी ही है, इसके लिए तो लाज ये है ना, क्या बोलते हैं उसको, सुपर डुपर हिट. भांजी आपकी है इसलिए मामा मामा सुपर डुपर है और भांजी कैसे पीछे रहेगी?
काय शहर आहे का? शहर तिथून आले गाव
तुम्ही ते टिंब टाकायला विसरले होते ना केवल दादा, मग भाजीच येणार ना. भाजी भाजीवाले की है. <laughs> अनिल दादा म्हणतायत बघा.
खाता आणलं सकाळी.
अनिल दादा आजारी असून कॉमेडी करतायत बघा.
ते गुडांबा आहे.
गोडांबा खरं गोडामधून यार काय बाबा. मी रोज खातो ते.
अनिल दादा जेवण करा. अनिल दादा
बंदूक घे.
काहीतरी टेस्टी टेस्टी बिस्टी खा, तुमच्या तोंडाला चव येईल बघा.
काही काढू नका, राहू द्या.
बरोबर आहे की नाही, भाजीवाल्याकडे भाजी असते म्हणून तर आपण त्याला भाजीवाला म्हणतो. हो बरोबर बरोबर अनिल दादा, भाजीवाल्याच भाजी. आणि यम भैया म्हणतात जलपान की तैयारी हो रही है बालिका. यस यस, जलपान की तैयारी हो रही है आपके. कौन कर रहा है आपके जलपान की तैयारी यम भैया? हा हा हा, कौन कर रहा है?
आवडली म्हणजे घ्यायची.
आपके रेडे का जलपान हो गया कि नहीं? क्या पहले आप जलपान करते हैं और आपका रेडा बाद में करता है? और चित्रगुप्त को देते हैं कि नहीं कुछ थोड़ा सा?
पुढच्या महिन्यात देणार आहे.
अभी आज यम भैया का मूड फ्रेश दिख रहा है, ऐसा लग रहा है. रात में तो आपके इमोजी पे वो बहुत उदासी थी. मी आले न गेले किती भल्या भल्यांची ठरली मती.
काय म्हणले डॉक्टर, काय उपयोग सारखं सारखं
टेस्टी बेस्टी खाणार नाही ताई, शैलजा ताईंना राग येईल. टेस्टी टेस्टी हो दादा, टेस्टी बेस्टी म्हणजे जेवण जेवा.
चांगला आंबे तुम्ही बनवलेला माहिती आहे का तो?
शैलजा ताईच्या रेसिपी खाणार तर शैलजा ताईंना राग नाही हो येणार.
ते तो मुरवायला लागतो. तो जितक्या दिवस वर्ष मुरवेल ना तिकडं ह्याच्यात बसा ना, तिकडे गरम होणार, गरम होईल.
काय
घे ना अजून.
आहे?
पहिलेच तर फोड्या आल्या आंब्यानी.
हम्म.
जास्त ते बोलले मी चहा घेतला बघ.
बर. हो, हे याच्यात चहा पण आहे तुझ्यासाठी ठेवला.
दोन डिश भरलेला आहे.
यम भैया बोल रहे रेडा घूमने गया है जंगल में. आज जंगल गया क्या आपका रेडा? और चित्रगुप्त किधर गया है? देखो हिम क्रीम भी आ गया, आपने मांगा नहीं और हिम क्रीम आ गया. अनिल भैया बहुत सारा हिम क्रीम भेज दिया. ये देखो जीजाजी भी आ गए. यम भैया.
आहे ना?
शीतलताई म्हणत होते संजय दादा कुठे आहेत?
आहे आहे आहे, इथंच आहे.
येतात येतात, मी म्हणले 5 मिनिटात येतात, नंतर त्यांच्याकडे देते ताई मोबाईल, नो टेन्शन. मग मारा गप. पालक प्ले बालक तथास्तु. प्ले बालक नहीं, अनिल भैया है वो, यम भैया. हा हा हा. संजय जीजू नमस्कार. केवल दादा म्हणतायत नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
पोहोचला का केवल दादा? नमस्कार. प्ले बालक तथास्तु ऐसे यम भैया बोल रहे हैं.
काय तू म्हणजे गरम होतंय
उनका नाम अनिल खरात है, वो वकील है हमारे अनिल भैया वकील है. अभी हम भैया को जज बन जाए जल्दी से जल्दी अनिल.
तिकडे त्या साईडला लय गरम होतं.
संजय जीजू पण येत आहेत. केवल दादा, केवल दादा रात्री का टेन्शन घेतलेलं लग्न करू का नको करू?
असते तिथं. ते किती?
केवल दादा.
तरी त्याने डिस्काउंट फक्त 10,000च दिला.
हो, 10,000.
हा,
जय हिंद संजय दादा. शीतलताई म्हणतात, एम भाई म्हणतात अनिल खराब तथास्तु.
10,000.
खरात खरात, आपके स्पेलिंग मिस्टेक हो रही है.
50,000 रुपये म्हणतोय पण 50,000 रुपये, 40,000 तर ते इन्शुरन्सच आहे.
स्नेहा गायकवाड, स्नेहाताई खूप खूप स्वागत आहे लाईव्ह मध्ये.
40,000 असं
झालं का जेवण स्नेहाताई? आणि सर्व फादर्स लोकांना फादर्स दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
तरी ऑन रोड एक 10,21,316.
केवल दादा म्हणतायत मी रात्री खूप टेन्शन घेतलं होतं ताई. तेच म्हणले रात्री झोप लागली का नाही का टेन्शन मध्येच होते रात्रभर. आता कसं करू, आता कसं करू. काय सांगितलं ईशा वहिनीला
1 लाख, 1 लाख रुपये तरी परवडतील समजा.
जिजूनी जिजूचा अनुभव सांगितल्यावर?
5,000 15,000.
रिक्षाचा फोन लाव बरं. कट कर, कट कर.
हा हा, केला.
काय
हा, नाही कळलं मला, माहिती आहे. शीतलताई, मी मिसळपाव मिसळपाव 10 कोण हाना आणि उतरलं तर आम्हाला पण आणा.
ए यश आहे, फोन नको लावू, हा.
मिसळपावचे दोन जास्त पाव हाना असे म्हणतात अनिल दादा.
का बरं? त्याला गोळी सांगायची होती ना मग आणायला आता.
सकाळी आंघोळ केली.
आंघोळ केला तर तुम्ही?
गोळी सांगायची होती.
हा, आंघोळ केली.
नाचती गेले किती भले भल्यांची फिरली मती.
साप दुखतंय मग डोळे चेक कर.
आता मध्ये मध्ये आता उन्हाळ्यात
याला संध्याकाळी घेऊन जातो आपण.
अनिल दादा म्हणताय, शीतलताई, मी मिसळपाव दान मिसळपाव
अरे
लांबचं
कोण हाना आणि उतरलं तर आम्हाला पण आणा.
कोणाचा आहे? थांब, लॉक लावतो, थांब.
मिसळपाव दानकोन दणकावून हाना, दणकावून, दणकावून नाही, दणकावून.
लॉक लाव, लॉक लॉक लावतो, लॉक लॉक लॉक
बरोबर की नाही अनिल दादा? दणकावून हाना आणि उरलं तर आम्हाला पण आणा, असं आहे शीतलताई ते.
लॉक लावतो आहे. काय
दणकावून हाना एकदम खरंच. यम भैया किधर गए? लाईक करा, लाईक लाईक एकच दिसते लाईक. किती लाईक झालेत? अरुण दादांना कळलं नाही का? नोटिफिकेशन गेली नाही का आम्ही आले?
लावतो.
त्यामुळे.
काय ऐकलं ते कान.
हम्म. आंटी आहेत, एक मिनिट.
नाही, राहू दे, बॅक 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 टाकली.
अच्छा.
हम्म.
बॅक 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 टाकली.
नाही, मी आता हे कमेंट्स नाही येतात, ते येतात ते हळूहळू.
कमेंट्सच नाही आहे. आले आले.
हम्म. आवाज येत नाही ताई. दादा केला मी आवाज म्यूट केलेला आवाज, त्याच्यामुळे आवाज येत नाही. किलो येते बघ.
अच्छा, म्यूट केलं होतं का?
हम्म.
मी सांगत होती ताई बिझी आहे.
अच्छा. आ मी कटच केला आता ते डायरेक्ट.